बार्शी डायरी दिनदर्शिका व सुश्रुत मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल बार्शी यांच्या संयुक्त विद्यमाने अ, अ, गेली पाच वर्ष या दिनदर्श दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात येत आहे आणि हे दिनदर्शिका अ, प्रत्येक न्यूजपेपरमध्ये मोफत देण्यात येईल. संपूर्ण शहर व तालुक्यात अ, हे अ, दिनदर्शिका न्यूजपेपरमध्ये मोफत देण्यात येईल. आणि नवीन वर्षाच्या बार्शी दिनदर्शिका व सुश्रुत मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यातर्फे सर्व जनतेला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
फोटो बी घ्या, व्हिडिओ.
बार्शी शहर व तालुका वृत्तपत्र विक्रेता संघटना बार्शी यांच्या व श्री भगवंत सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बार्शी यांच्या संयुक्त विद्यमाने आपण एक दिनदर्शिका प्रकाशित केलेली आहे. हे सलग पाचवं वर्ष आहे. तरी या निमित्तानं मी सर्वांना अ, बार्शी शहरातील व परिसरातील नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो व हा उपक्रम असाच पुढे चालू राहील. बार्शी शहर व तालुका अ, वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या वतीने दिनदर्शिका दरवर्षी मोफत सर्व नागरिकांना वितरित करण्यात येते.
उठवावं लागते झोपेतनं तर झोपेतनं उठवावं लागतं.
तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी आवाहन करतो. धन्यवाद.